नमस्कार. भारतीय संगीतविश्व गाजवणाऱ्या एका अतिशय सुप्रसिद्ध गायिकेला एक अतिशय दुर्मिळ आजार झाला आहे. या घटनेमुळे या गायिकेच्या चाहत्यांना व तिच्या मित्रमंडळींना खूप मोठा धक्का बसला आहे. प्रसिद्ध बॉलिवूड गायिका अलका याग्निक यांना दुर्मिळ आजार झाला असल्याची माहिती समोर आली आहे. या आजारामुळे अलका याग्निक यांना सध्या ऐकू येत नाही. अलका याग्निक यांनी एक पोस्ट करत म्हटलं आहे की एका विमान प्रवासातून त्या बाहेर आल्या आणि त्यांना काही ऐकू येईनासं झालं. तपासणी केल्यानंतर त्यांना कळालं की हा एक मेंदूचा दुर्मिळ आजार आहे. सेन्सरी नर्व्ह हिअरिंग लॉस असं निदान डॉक्टरांनी केलं. कानात मोठ्याने आवाज सतत ऐकल्यामुळे हा आजार बळावला असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे मोठ्याने हेडफोनवर गाणे ऐकणं टाळा असं अलका याग्निक यांनी आपल्या चाहत्यांना सांगितलं आहे. नव्वदचं दशक गाजवणाऱ्या अलका याग्निक यांच्या या पोस्टवर चाहत्यांनी चिंता व्यक्त केल्या आहेत.